दिव्यांगांना सवलती व 5% निधी देण्यास ग्रामपंचायतीकडून टाळाटाळ. प्रहार दिव्यांग क्रांतीकडून आमरण उपोषणाचा इशारा. ग्रामपंचायत रेंदाळ, तालुका हातकणंगले यांच्याकडून दिव्यांगांना 5% निधी व इतर सवलती देण्यास ग्रामपंचायत रेंदाळ टाळाटाळ करत असून त्यांच्या विरोधात रेंदाळ गावातील प्रहार दिव्यांग क्रांतीच्या दिव्यांगांनी आंदोलनाचा हत्यार उपसले असून जर दिव्यांगांना मागण्या न मान्य झाल्यास लवकरच आंदोलन करणार असल्याचे कोल्हापूर जिल्हा उत्तर उपजिल्हाध्यक्ष सुनील पाटील यांच्याकडून सांगण्यात आले आहे. त्याचबरोबर ग्रामपंचायत रेंदाळ यांच्याकडून दिव्यांगांना वेळेवर 5% निधी मिळत नाही. त्याचबरोबर घरफाळा, पाणीपट्टी व इतर सवलतीही नाकारली जातात. त्यामुळे गावातील प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेच्या दिव्यांगांनी ग्रामपंचायत रेंदाळ यांना निवेदनाद्वारे 5% निधी व सवलती व इतरही दिव्यांगांना मिळणाऱ्या सवलती मिळाव्या यासाठी प्रहार दिव्यांग क्रांतीच्या वतीने निवेदन दिले असून 24 जानेवारी 2025पर्यंत मागण्या मान्य न झाल्यास प्रहार दिव्यांग क्रांतीच्या वतीने आमरण उपोषण करणार असल्याचे सांगितले जात आहे. त्याचबरोबर सदर निवेदनावर प्रहार दिव्यांग क्रांतीचे कोल्हापूर जिल्हा उत्तर उपजिल्हाध्यक्ष सुनील पाटील, प्रहार दिव्यांग क्रांतीचे अध्यक्ष जमीर मानकापुरे, उपाध्यक्ष निलेश कुंभार, सचिव सागर वास्कर, अनिल विजयनगरे, भारती नेजे, महिला अध्यक्ष दिलशाद मुजावर, उपाध्यक्ष पृथ्वीराज सूर्यवंशी, कमाल हेर, संतोष करडे, सुभाष कांबळे, अण्णाप्पा गाडीवडर, मंगेश शिंगारे, नायकू माळी, सचिन पुजारी, शिवाजी मोरे, जीवन तपकीर, सुधीर शिंगारे, सचिन सूर्यवंशी, संजय मांगलेकर आदी मान्यवरांच्या सह्या आहेत.
आज कोल्हापूर जिल्ह्यातले हातकणंगले तालुक्यातले एक औद्योगिक गाव हे शहरात रूपांतर होणारे रेंदाळ, मोजे रेंदाळमध्ये काही वर्षापासून आम्ही थकीत निधी मागत आहे, दिव्यांग बांधवांचा 5% निधी आणि चालू पण निधी, आणि त्यात 62 गावामध्ये काही गावामध्ये 50% घरफाळा दिला जातो आहे आणि ह्या गावामध्ये 50% घरफाळा मिळत नाही. दरवेळेला आम्ही प्रत्येक वर्षाला 6-6 महिन्याला आम्ही निवेदन देतोय आणि मागणी करतोय दिव्यांग बांधवाची. तर आताची गोष्ट असं म्हटले ते असं हे आहे की दिव्यांगांना सगळं सरकारच फसवत आलं आहे, केंद्र सरकार पण फसवत आहे आणि आताचं नवीन आलेलं सरकारही फसवत आहे. त्या ह्याच्यामध्ये भाजपचे ह्या सत्ता असताना पण, हिंदूंचा सत्ता असताना पण आम्हाला दिव्यांग बांधवांना तिने वरचेवर बेदखल केल्यावर आम्हाला हे करत आहेत, कमी वागणूक देत आहेत. त्यासाठी आम्ही इथून रेंदाळ गावापासून आम्ही एक सुरुवात करत आहे. जर 24 तारखेच्या आत त्यांनी थकीत निधी आणि 50% घरफाळ्याचा जर विषय नाही झाला तर येत्या 26 जानेवारीला कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बच्चूभाऊंच्या आदेशानं इथं मोठं आंदोलन सगळ्या तालुक्यातले इथं गोळावून मोठं आंदोलन करत आहेत. आणि त्या आंदोलनामध्ये आमची मागणी आहे की आम्हाला 6,000 पेन्शन मिळायला पाहिजे, कारण दिल्लीसारख्या सरकारला आपला महाराष्ट्र जास्तीत जास्त महसूल देतो आहे आणि आम्हाला इतर राज्यापेक्षा फक्त पेन्शन 1500 रुपये मिळते. तुम्हाला मताला दिव्यांग दिसतोय, परत इतर काही सोयी असले तर दिव्यांगाचा उपयोग करून घेतात आणि मतदान आलं की लाडकी बहीण त्यांना आठवते आणि दिव्यांगांना त्यांनी बेदखल करतात आणि दिव्यांगांना त्यांनी हेच केलं नाही, जम्यातच कशात घेतली नाही, फक्त आश्वासनं चालल्यात. ह्यासाठी आम्ही रेंदाळ गावातून आता सुरुवात करतोय की आम्हाला जर तिने 50% घरफाळा जर नाही दिला किंवा वरच्यावर आम्हाला एप्रिलला जो निधी जो महसूल 31 मार्चला जमा होतोय आणि त्यानंतर एप्रिलला देणं असं GRमध्ये असताना नमूद असताना त्यांनी देत नाहीत. आम्ही 24 तारखेला जर त्यांचा नाही निर्णय झाला तर 26 तारखेला जिल्हा अधिकाऱ्यांच्या ऑफिसवर पालकमंत्र्यांसमोर आम्ही आंदोलन मोठ्या प्रमाणात आंदोलन करणार आहे. आमच्या मागण्या एकच आहेत, आम्हाला वर्षाला 5% 50% घरफाळा ही सूट सगळ्या गावामध्ये, सगळ्या शहरामध्ये, महानगरपालिका असू दे, नगर परिषद असू दे, ग्रामपंचायत असू दे, आणि 6,000 ही पेन्शन मिळायला पाहिजे. ज्या ग्रामपंचायतीच्या जे जागा निघतात त्यात दिव्यांगाची भरती करून घ्यायला पाहिजे. अशा वेगवेगळ्या मागण्या आहेत आणि आम्ही रेंदाळपासून सुरुवात करत आहे.